रामदासचं नाव तिथे हळदी कुंकाच्या वेळेस. हो, खूप
तर हे गिफ्ट काय होतं माहिती नाही आहे, पॅकिंग होतं. खोलण्याची खूप घाई गडबड चालू आहे मानसीची, माझी, मोंटूची. का गिफ्ट भेटलं आहे आणि त्याला ओपन करण्याचं खूप हे असतं, एक्साइटमेंट असतं प्रत्येकाची गिफ्ट ओपन करण्याची. त्याच्यामध्ये काही का असेना पण ओपन करायचं फक्त. ते आवडणं न आवडण्याचा वेगळा प्रश्न असतो, पण ओपन करणं. तर ते ओपनिंग चालू आहे मानसीची, माझी आणि मोंटूची. तर फायनली आता हे गिफ्ट काय आहे ते मला पण माहिती नाही, तर ते सर्वांसोबतच शेअर करण्याचं ठरवलं होतं मी, मानसीने आणि मी. तर चला, हे झालं आहे ओपन, समजा काही सेकंडमध्ये दिसणारच आहे तुम्हाला ते गिफ्ट. तर त्याच्या मागचं जे मोठं मेहनत म्हणले तर काय हरकत नाही, तर त्याची मोठी मेहनत मानसीची आहे. आणि चला फायनली आपलं गिफ्ट काय होतं बॉक्समध्ये ते अनबॉक्सिंग झालं आहे, म्हणजे बाहेर काढलं आहे त्याला पॅकिंगमधून. तर नेमकं हां दिवा आहे. तर नेमकं मी पण बघितलं नव्हतं तिथे काय आहे काय नाही, तर मी म्हटलं सर्वांसोबतच शेअर करायचं जे पण काही असेल ते पण छोटं मोठं. तर हा दिवा आहे बघा, किती सुंदर दिसतोय हा दिवा. तर हे मानसी करते त्याला सेट त्याचं बरोबर कसं कुठे लावायचं म्हणून ते. तर खूप सुंदर दिवा आहे, म्हणजे एवढा सुंदर आहे ना की खूपच सुंदर आहे. तसं आपण घेऊ शकतो, त्यात काही वेगळं नाही आहे, पण गिफ्ट भेटणं म्हणजे खूप वेगळी गोष्ट आहे. खूप आनंदी होतं माणूस की गिफ्ट भेटले बाबा आपल्याला. तर माझ्या मानसीला मानसीला खूप आनंद झाला की आपल्या मम्मीला गिफ्ट भेटले. आणि ते गिफ्ट भेटण्याचं मागचं कारण माहिती सांगतेच मी तुम्हाला की मला हे गिफ्ट का भेटलं आहे. तिथे अनाऊन्समेंट केलं होतं का सर्वात मोठ्या साईजचे सर्वात मोठ्या साईजचं इयरिंग म्हणजे झुमके जे आहेत ना, ते झुमक्यावाले लेडीज फटकने समोर या म्हणून. तर मी जे झुमके घालून गेली होती व्हाईट कलरचे, ते सर्वात मोठ्या साईजचे झुमके होते. त्यासाठी मग मी पळतच गेली होती, कारण मला असं वाटलं होतं की माझेच झुमके आहेत म्हणून मोठे, तर मीच पळत गेली होती. तर त्यासाठी मग तो माझा नंबर लागला आहे तिथे आणि ते गिफ्ट मला त्या झुमक्याच्या कारणाने भेटलं. आणि खरंच सांगते, असं गिफ्ट भेटण्या खूप म्हणजे खूप हे लागतं बरं का, मला तरी वाटतं नशीब लागतं, कारण मला मानसीनेच फोर्स केला होता की मम्मी झुमके घालून चल म्हणून, आणि तू बरेच दिवस झाले स्वतःला टाईम देत नाही, कामाला जाते म्हणून, तर आता फ्री आहे तर जरा थोडीशी तू ना तयार होऊन चल. तर तिने जबरदस्ती माझे बागित बघितले ना केस वगैरे ते मशीनने केले होते, पण ते काय मला खुले सोडायला आवडत नाही म्हणून मी साधी सिंपल गेली होती. फक्त इयरिंग तिच्या म्हणण्यानुसार घातले होते मोठ्या साईजचे. तर त्यासाठी मला हे गिफ्ट भेटलं आणि तिला खरंच सांगते खूप आनंद झाला आहे, खूप म्हणजे खूपच. आणि त्या दिव्यांचे ते जे खडे आहेत ना, त्या खड्यांमुळे ना घरात ते स्टार स्टार चमकत आहेत, चांदण्यांसारखे चमकत आहे घरामध्ये. म्हणून म्हणते मानसी मम्मी बघ कसे स्टार स्टार चमकत आहे. आणि खूप खूप छान दिसतोय हा दिवा, खरंच मला खूप आवडला. तुम्हाला आवडला की नाही नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि हा दिवा भेटण्यामागचं सारी मेहनत म्हटलं म्हणजे मानसीची आहे, माझी काहीच मेहनत नाही आहे, तर फक्त मानसीमुळेच मला हा गिफ्ट दिवा भेटला आहे. तर मानसीसारखी मुलगी भेटायला ना खूप नशीब लागते, भाग्य लागते. जेवढं पण कौतुक केलं ना माझ्या मानसीचं तेवढं मला खरंच कमी वाटतं.
आपको कैसा लग रहा है? आणि त्यांचा और आप कुछ बोलना चाहेंगे?
माझ्या लक्षात येणार नाही. माझ्या पाठीमागे आहे ना
घर ही नहीं अभी.
वसुधा परुळे.
Thank you so much.
आप बहुत भाग भाग के गए थे, आपके पैर तो नहीं दुख गए?
सुद्धा
आम्ही पारितोषिक देतोय वसुधाताईंना.
छान व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
चला, आता आपण
अरे काय आहे?
ज्या महिला घेतल्या.
हमारा खुश नसीब है कि हम सेलिब्रिटी के साथ हैं. पाय दुखत स्टेजवरती जाताना, कारण ती पण खूप एक्सायटेड होती मला जास्त व्हिडिओ तर होता तेव्हाचा.
मेरा स्वतःच गाल. मग thank you तर म्हणून राहिली मी, thank you. काय? टाळ्या झाल्या तर बरं वाटेल.